मित्रांनो, ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात महाराष्ट्रात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेती आणि फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पंचनाम्यांची प्रक्रिया 30 सप्टेंबर 2025पर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या नुकसानीसाठी शासनाकडून मिळणारी नुकसान भरपाई किती असेल हा शेतकऱ्यांपुढे एक मोठा प्रश्न आहे. वेगवेगळ्या नैसर्गिक आपत्तींमुळे होणाऱ्या नुकसानीसाठी शासनाने 30 मे 2025 रोजी एक GR शासकीय निर्णय निर्गमित केला आहे, ज्यानुसार राष्ट्रीय नैसर्गिक धोरण आपत्ती NDRFनुसार नुकसान भरपाई दिली जाणार आहे. 27 मार्च 2023च्या GRनुसार नुकसान भरपाईचे दर निश्चित करण्यात आले आहेत. यापूर्वी 3 हेक्टरपर्यंत नुकसान भरपाई देण्याचा निर्णय होता, ज्यात जिरायत क्षेत्रासाठी प्रति हेक्टर 13,600 रुपये निश्चित केले होते. मात्र नवीन धोरणानुसार शेतकऱ्यांना जास्तीत जास्त 2 हेक्टरपर्यंत आणि प्रति हेक्टर 8,500 रुपये या मर्यादित नुकसान भरपाई दिली जाईल. नैसर्गिक आपत्तीत जर एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर त्यांच्या नातेवाईकांना 4 लाख रुपयांपर्यंत मदत दिली जाईल. पूर परिस्थितीमुळे अवयव निकामी झाल्यास किंवा 40 ते 60% अपंगत्व आल्यास 74,000 रुपये आणि 60% जास्त अपंगत्व आल्यास 2.5 लाख रुपये नुकसान भरपाई मिळेल. जखमी व्यक्तीला रुग्णालयात दाखल केल्यास एक आठवड्यापेक्षा जास्त कालावधीसाठी 16,000 रुपये आणि त्यापेक्षा कमी कालावधीसाठी 5,400 रुपये मिळतील. नैसर्गिक आपत्तीमुळे 2 दिवसांपेक्षा जास्त दिवस घर पाण्याखाली बुडाल्यास किंवा नुकसान झाल्यास भांडी खरेदीसाठी प्रति कुटुंब 2,500 रुपये आणि कपडे खरेदीसाठी प्रति कुटुंब 2,500 रुपये दिले जातील. शेती पिकांसाठी 2 हेक्टरपर्यंत जमीन धारण करणाऱ्या शेतकऱ्यांना मदत दिली जाईल. शेतजमिनीवर गाळ किंवा वाळूचा थर 2 ते 3 इंचापेक्षा जास्त जमा झाल्यास प्रति हेक्टर 18,000 रुपये दिले जातील. किमान मदत 2,500 रुपयांपेक्षा कमी नसणार आहे. दरड कोसळणे, जमीन खरडून जाणे किंवा नदीपात्र बदलल्यामुळे शेतजमीन वाहून गेल्यास अल्पभूधारक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 47,000 रुपये मिळतील. किमान अनुदान 5,000 रुपयांपेक्षा कमी नसणार आहे. कोरडवाहू क्षेत्रासाठी प्रति हेक्टर 8,500 रुपये, किमान 1,000पेक्षा कमी नसणार आहे. बागायत क्षेत्रासाठी प्रति हेक्टर 17,000 रुपये आणि फळबागांसाठी प्रति हेक्टर 22,500 रुपये दिले जातील. पशुधनाच्या नुकसानीसाठी गाई, म्हशी यासाठी 37,500 रुपये, मेंढी, बकरी, डुक्कर यासाठी 4,000 रुपये, ओढकाम करणारी जनावरे, बैल यासाठी 32,000 रुपये आणि लहान जनावरांसाठी गाढव, शिंगरू, वासरू यांसाठी 20,000 रुपये दिले जातील. कुक्कुटपालनासाठी प्रति कोंबडी 100 रुपये, प्रति कुटुंब 10,000 रुपयांपर्यंत मदत मिळेल. कच्च्या घरांच्या नुकसानीसाठी 1,20,000 रुपये आणि पक्क्या घरांच्या नुकसानीसाठी 1,30,000 रुपये दिले जातील. ही सर्व मदत 27 मार्च 2023च्या GRनुसार निश्चित करण्यात आली आहे आणि खरीप हंगाम 2025 पासून हीच नुकसान भरपाई दिली जाईल असे 30 मे 2025च्या GRमध्ये नमूद केले आहे. मित्रांनो, ही माहिती तुमच्या ओळखीतील शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन महत्त्वाची अपडेट घेऊन भेटू. तोपर्यंत नमस्कार.